खुंतोडी, मांडलई, मुळगाव, किरवली, उमेळे या पाच गावांनी मिळून स्थापन केलेल्या सोमवंशी क्षत्रिय समाज महामंडळाने आपला हीरक महोत्सवी वर्षाचा सांगता समारंभ रविवार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी साजरा केला. आठवड्याभरापासून या मंडळाकडून अनेक कार्यक्रम सादर करण्यात आले. तिळगुळ समारंभ, हळदी कुंकू, दिंडी व भव्य शोभायात्रा राऊतवाडी, घरतवाडी, होळी ते समाज मंदिर वसई येथे काढण्यात आली. त्यात या पाचही शाखांतील सदस्य कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. लेझीम, ढोल ताशे, गावातील दिवंगत दिग्गज व्यक्तींच्या प्रतिकृती, जुन्या काळातील घरगुती वापरातील वस्तू, वेशभूषा, पारंपरिक पद्धतीचे प्रदर्शन हा या दिंडी आणि शोभायात्रेचा मुख्य हेतू होता. रविवार दिनांक एक फेब्रुवारी रोजीच्या नियोजित कार्यक्रमात लोकनेते माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर, आमदार मनीषाताई चौधरी, सौ स्नेहाजी दुबे पंडित, श्री राजनजी नाईक, सोमवंशी क्षत्रिय समाजोन्नती संघाचे अध्यक्ष माननीय नरेशजी राऊत, सदानंद कवळी, सुरेश वर्तक, ज्येष्ठ कार्यकर्ते माजी अध्यक्ष विलासबंधू चोरघे, वसई विकास सहकारी बँक, वसई शेतकरी विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे चेअरमन माननीय श्री आशयजी राऊत, संघाचे महामंडळाचे अनेक कार्यकर्ते यांनी या ऐतिहासिक व संस्मरणीय सोहळ्यास अगत्यपूर्वक उपस्थिती दाखविली तसेच मार्गदर्शन केले. अनेक कार्यकर्ते यांनी अनेक महिन्यांपासून या कार्यक्रमासाठी सहभाग घेतला होता.
या कार्यक्रमासाठी जगदीश भाऊ राऊत, समाज मंदिर ट्रस्टचे chairman Nitin Mhatre, managing trustee Keval Vartak, प्रमुख कार्यवाह अरविंद म्हात्रे, पंकज वर्तक, मिलिंद म्हात्रे, महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र राऊत, उपाध्यक्षा हेमलता राऊत यांनी व इतर कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली.
आज महामंडळाचा साठ वर्षपूर्तीनिमित्त सांगता सोहळा आहे आणि त्या निमित्ताने गेले वर्षभरात अनेक उपक्रम राबविले आणि ते सर्व यशस्वी झाले. त्या कार्यक्रमाचं आणि साठ वर्षपूर्तीनिमित्त आज सांगता आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने जनजागृतीसाठी महिलांचं भव्य प्रमाणात हळदी कुंकू कार्यक्रम झाला. त्यानंतर काल राऊत आणि भरत कुटुंबियाकडनं मोठ्या प्रमाणात लोकांनी एकत्र येऊन एक.
ज्या ज्या संस्थापकांनी संस्थेची स्थापना केली त्यांना गेल्या साठ वर्षात ज्यांनी योगदान दिल्यामुळेच हा हिरक महोत्सवी सांगता समारंभ आपण साजरा करू शकलो, त्यांना मी वंदन करतो. काळाची पावले ओळखून महामंडळाच्या सुरुवातीच्या काळात संस्थापक सदस्य व त्यांना साथ देणारे तरुण कार्यकर्त्यांनी समाज मंदिर वास्तूची स्थापना केली व वसई विकासची देखील वसई विकास बँकेची देखील स्थापना केली.
या प्रसंगी मुख्य कार्यक्रमात हिरक स्मृती या स्मरणिकेचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदेश वर्तक मकरंद सावे यांनी केले, तर महामंडळाच्या उपाध्यक्षा हेमलता राऊत यांनी आभार मानले.
गेले त्यांना मी आदरांजली आणि श्रद्धांजली व्यक्त करून आजच्या हिरक महोत्सवाच्या कार्यक्रमाचे कार्य अध्यक्ष आणि माझे मित्र, ज्यांनी मला राजकारणामध्ये खूप मदत केलेली आहे, असे आपल्या सर्वांचे लाडके आप्पा हितेंद्र ठाकूरजी, लोकनेते.
दुपारच्या सत्रात महामंडळाने भुले बिसरे गीत या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केले होते. त्याचा सर्वांनी आनंद घेतला.
Audio Jungle.